नमस्कार साष्टांग कर्पूर
हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि ताईंनो, तुम्हाला माहिती आहे की आपले ब्लॉग जरा लेट येत आहेत, एडिटिंगला वेळ मिळत नाही आहे त्यामुळे. तर हा जो व्लॉग आहे तो सर्वपित्री अमावस्येचा व्लॉग आहे, तुमच्याबरोबर शेअर करायचा राहिला होता. खरं तर आता नवरात्र चालू झालेले आहेत आणि नवरात्राचे व्लॉग यायला पाहिजेत. लवकरात लवकर मी प्रयत्न करेन की नवरात्रीचे व्लॉगसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. पण आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि बरंच काही तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तर तुम्ही ना व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्लॉग छान गमतीशीर आहे आणि थोडीफार माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि थोडंफार तुमचं एंटरटेनसुद्धा होणार आहे. तर बघा, सकाळी सकाळी मी आवरायला घेतलेलं आहे आणि आज करायची होती खीर चपाती. आणि पित्रांना नैवेद्य दाखवायचा म्हटलं की तांदळाची खीर असा विशेष म्हणजे हा नैवेद्य आहे, तर विशेष करून म्हणजे पित्रांनाच दाखवला जातो. आणि तांदळाच्या खिरीचा ना आज मान असतो अक्षय तृतीयाला आणि सर्वपित्री अमावस्येला ना आवर्जून तांदळाची खीर केली जाते आणि आपल्या पितृंना, आपले जे पूर्वज आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. कोसभराचं जरी अंतर बदललं तर प्रत्येकाची पद्धत बदलते, भाषा बदलते. तर आमच्याकडे ना इकडे तांदळीच्या खिरीचा नैवेद्य पितरांना दाखवला जातो. तर आज केलेले आहे खीर आणि 5 भाज्या करायच्या, कढी करायची, वरण करायचं, आळूची वडी केली तरीही चालते आणि मग त्यानंतर खीर. असं 3 पातळ पदार्थ असतात, वरण, कढी आणि खीर. आणि त्यानंतर 5 प्रकारच्या भाज्या केल्या जातात. भाज्यांमध्ये भेंडी, गवारी, बटाटा, परत घेवड्याची जे आहेत दाणे त्याची उसळ. काही जणांना घेवडा हा पदार्थ म्हणजे पीकसुद्धा माहिती नाही आहे. मागच्या वेळेस मला एका दादांची कमेंट आली होती, तर मी दाखवीन दाखवीन घेवड्याची शेंग कशी असते, तर ती राहिली होती. परत एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवीन. आम्हाला खरं तर घेवडा मिळालाच नाही, मग आम्ही भेंडी, गवारी, बटाटा आणि ढेसे. ढेसे पण कुणाला माहिती आहेत की नाही माहिती नाही. ढेसे हा एक असा पदार्थ असतो, शेवग्याच्या शेंगीसारखा असतो बघा, उकडून घ्यायचा आणि परतायचा असतो. तर ढेसेसुद्धा आवर्जून म्हाळाला केले जातात, म्हाळाच्या पंधरवड्यामध्ये. तर ढेसे केलेले होते आणि अजून एक भाजी जी आहे मेथीची, हां ती केली होती. तर अशा 5 भाज्या केलेल्या होत्या.
सकाळी सकाळी ना भाज्या वगैरे परतून झालेल्या होत्या, थोडीशी कढीसुद्धा फोडणीला घालून झालेली होती, खीर झालेली होती आणि पीठ मळून मी लगेचच हॉल आवरायला घेतलेला होता. आता महत्त्वाची एक कमेंट आपल्याला आली होती, म्हणजे खूप दिवसापूर्वी आली, पण ना झालंच नव्हतं मला त्या कमेंटचं उत्तर देणं. आणि ना कसं असतं, कमेंट आली की कमेंटचं जर उत्तर खूप मोठं असेल ना तर मग मला ते टाईप करून नाही देता येत. तर बघा, एका दादाने आपल्याला ह्या फर्निचरचं किमती विचारलेल्या होत्या आणि माप विचारलेलं होतं. तर देव्हाऱ्याची जी उंची आहे ना तर ती 3.5-4 फूट असावी. आता मी परफेक्ट असं माप नाही घेतलं आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करा, मी परफेक्ट माप तुम्हाला मेन्शन करेन कमेंटमध्ये. तर 4.5 इंचा सॉरी 4.5 फुटाचा ना उंचीला देव्हारा आहे आणि रुंदीला 3.5 किंवा 3 फुटाची रुंदी असावी देव्हाऱ्याची. देव्हाऱ्याला आतमध्ये पायऱ्या आहेत, लाईटसुद्धा लावून घेतलेली आहे आणि प्रशस्त असा देव्हारा केलेला आहे. टेबल जो आहे आपला त्याची रुंदी जी आहे ती 6 फुटाची आहे आणि त्यामध्ये ना 43 इंची TV जो आहे तो अगदी परफेक्ट बसलेला आहे. आता शेजारचं जे कपाट आहे तर ते उंचीला 6.5 फुटापेक्षा जास्त आहे आणि आतमध्ये 7 खणं आहेत. आता त्या 7 खणांमध्ये ना मी आमच्या घरात 6 मेंबर्स आहेत, तर त्यातनं काय करते, रोजची जी कपडे आहेत आपली वापरायची तर ती सगळी ठेवून देत असते, टॉवेल वगैरे, आणि जी रोजची छोटी मोठी कपडे जी लागतात रोज आंघोळीनंतर आपण घालतो, दोरीवरनं काढले की तर ती कपडे ना मी घडी घालून त्या कपाटामध्ये ठेवत असते, म्हणजे ज्याचे त्याला सकाळी पटकन सापडतात. आणि एक जो खण शिल्लक राहिलेला आहे तर तो गोळ्या औषधं ह्या साठी मी ठेवलेला आहे. आता त्याच्या किमती तुम्हाला सांगते. तर शेजारचं जे कपाट आहे आरसा लावलेलं छोटंसं, तर ते आम्हाला बसलेलं आहे, म्हणजे आधी त्याची किंमत सांगितली होती 6,500, पण ते आम्ही 5,500पर्यंत मागवलेलं होतं. तर 5,500पर्यंत आम्हाला ते कपाट मिळालेलं आहे. शेजारचा जो टेबल आहे TV counter, तर ते आम्हाला त्याची किंमत सांगितली होती 13,000 आणि आम्ही तो मागवलेला होता 11,000पर्यंत. म्हणजे मी बजेट काढलं होतं, पण त्यांनी मला इकडं तिकडं कमी जास्त करून सगळं जे फर्निचर आहे तर ते मला ना त्यांनी 24,000त दिलेलं आहे. त्यातले 2,000 वजा करायचे, कारण ते हमालांना पैसे देतात ना 2,000 रुपये, मग ते कमीच करत नव्हते. तर मी कसं केलं, मला ते फर्निचर पाहिजे होतं 22पर्यंत, तर मग ते 22पर्यंत द्यायला तयारच नव्हते फर्निचर. आणि असंही मग जे हमाल आहेत तर त्यांचे सेपरेट असे 500-500 रुपये 4 जणांचे 2,000 रुपये आपल्याला द्यावेच लागतात असा मी विचार केला होता. तर मग मी त्यांना सांगितलं की तुम्हीच मला फर्निचर जे आहे ते वरपर्यंत म्हणजे घरीपर्यंत पोहोचवून द्यायचं आहे वरच्या मजल्यावर.
तर ते हो म्हणाले. तर मग त्यांनीच तो हमालांचा जो चार्ज आहे 2000 रुपये तो दिला. तर आम्ही असे टोटली 24,000 रुपये त्यांना दिलेले होते फर्निचरवाल्याला. त्यातले 2000 वजा केले तर आम्हाला ते फर्निचर 22,000लाच बसलं होतं. आणि सगळ्याची टोटल काढायला गेलं तर बघा तुम्हाला देव्हाऱ्याची किंमत पाहिजे होती तर देव्हाऱ्याचं जे आहे सेपरेट देव्हारा तर तो आम्हाला 4000पर्यंत बसलेला आहे. आणि खालचा जो ड्रॉवर आहे तो त्या ड्रॉवरमध्ये बरंचसं सामान बसतं आणि कधीही देव्हारा असा बैठा असावा. तुम्ही आधीचं माझा देव्हारा जर बघितला असेल तर खूप छोटासा देव्हारा होता आणि तरीसुद्धा मी ना रोज मनोभावे भक्ती करायची, पूजा करायची, कदाचित त्याचंच फळ असावं हे की आज खरंच घरामध्ये सगळं असं व्यवस्थित झालेलं आहे. तर बघा अशी ही जी ताटं आहेत बघा, आता भाज्या मी तुम्हाला दाखवते, खीर, वरण, त्यानंतर बघा कढी केलेली होती. तर मस्त असं जेवण पंचपक्वानांचं पित्रांसाठी केलेलं होतं. जसं आपण देवाची भक्ती करतो ना तर तसंच पित्रांचं सुद्धा असतं. पितृदेव भव मातृदेव भव कशासाठी म्हणतात ताईंनो? वर्षातनं दोनदा पित्रांना नैवेद्य दाखवला पाहिजे, कारण त्यांचीसुद्धा कृपा आपल्यावर असावीच. पूर्वजांनी आपल्या भरपूर करून ठेवलेलं असतं आपल्यासाठी, तर कुठंतरी कृतज्ञता म्हणून ना आपण हे सगळं केलं पाहिजे. तर बघा आता आमचे बाबा जे आहेत त्यांना सांगितलं होतं जेवायला, समोरचे जे बाबा ते आलेले आहेत. आता तुम्हाला किमती वगैरे सगळं ताईंनो कळालं असेल, ज्यांना पाहिजे होत्या फर्निचरच्या किमती आणि फर्निचरची मापं, तर मी ते सांगितलेलं आहे. 43 इंचाचा जो TV आहे सॅमसंगचा तो आम्हाला 35,000पर्यंत बसलेला आहे आणि 22,000चं फर्निचर, 35,000चं TV, असं सगळं टोटल फर्निचर घरातलं झालेलं आहे. आणि 10,000चे पडदे, कलरचं सुद्धा बजेट विचारलेलं होतं तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर आता इकडे लक्ष द्या, काका आलेले आहेत, दारातच मी पाट ठेवला होता, पाटाखाली ताट ठेवलं होतं आणि तांब्याभर पाण्यानं आपल्या बाबांनी ना त्या बाबांचे पाय धुतलेले आहेत. आणि त्यानंतर मग अष्टगंध मी उगाळून ताटाला लावून ठेवलेला होता, म्हणजे बाबांना सुचणार नाही लवकर म्हणून मग अष्टगंधसुद्धा उगाळून लावला होता, तोच अष्टगंध त्यांनी पायाला लावलेला आहे, त्यांच्या स्वतःच्या कपाळाला लावलेला आहे. सगळ्यांना गंध लावला आणि नमस्कार केलेला आहे. तर जसं होईल तसं आपलं साधी भोळी का सेवा असेना पितरांची पूर्वजांची करायला हवी. तर तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल मी पितृअष्टकम लावलं होतं. ज्यांना पितृअष्टकम म्हणणं शक्य आहे तर त्यांनी पितृअष्टकम म्हणायचं आहे आणि ज्यांना म्हणणं शक्य नाही आहे तर त्यांनी मोबाईलवर किंवा टीव्हीवर असं लावायचं आणि ऐकायचं आहे आजच्या दिवशी. आणि आजच्या दिवशी ना आगारी देण्याचा सुद्धा बघा एक प्रकार असतो. आता कुठे आहे माहिती नाही, आमच्याकडे तर आहे, पण मला ना शेणकूट जे आहे ते शेणाच्या गौऱ्या मिळाल्या नाही. तर आगारी का देतात? तर एक प्रकारे बघा पित्रांना वास दिला जातो अन्नाचा. आपण जे काही पदार्थ केलेले आहे आज तर त्याचा ना वास दिला जातो पित्रांना, म्हणजे पित्रांना आवाहन केलं जातं बोलवण्यासाठी.
की जेवायला या असं. तर आगारी म्हणजे बघा आता गौरी ना, ती गौरी छान पेटवायची, तूप लावायचं त्या गौरीला आणि छान त्याचा निखारा तयार करायचा. निखारा तयार झाला की त्यावर ना तुपाची धार सोडायची आणि तुपाची धार सोडली की मग त्यानंतर आपण तांदळाच्या खिरीची धार सोडायची. मग त्याचा असा एक विशिष्ट प्रकारचा वास येतो आणि मग तो वास ना पित्रांपर्यंत पोहोचतो असं म्हणतात. तर याच सगळ्या गोष्टींना ना आगारी देणं असं म्हणतात. तर आता मला गौरी तर काही मिळाली नाही, कारण या आधी ना पावसाळा चालू होता, त्यामुळं गौरीचे जे खांडकं आहेत, शेणकूट आमच्याकडे म्हणतात, तर ते मिळाले नाही. आता पुढच्या वर्षी ना मी स्वतःच शेणकूट तयार करून ठेवणार आहे. तर येतानाच बाबांनी ना केळीचं पान आणलेलं होतं आणि मस्तपैकी केळीच्या पानावर तर जेवण वाढायला खूप भारी वाटतं. पहिल्यांदा वाढली होती खीर आणि मग भात, वरण, भाज्या सगळ्या ज्या काही आहेत तर ते आपण वाढायचं आहे त्यांना. तर सगळ्यांनाच आता मी जेवायला वाढणार होते आणि 12 वाजेपर्यंतच म्हणजे सगळं झालेलं होतं. पित्रांना कधीही जेवायला ना 12च्या आसपासचं टायमिंग असावं असं म्हणजे ते काका मला सांगत होते. लवकर झालं होतं जेवण, त्यामुळे मी त्यांना 10 वाजता बोलवलं होतं जेवायला. पण काका सांगत होते की असं 12 साडेबाराच्या टायमिंगला पित्रांना जेवायला घातलं जातं किंवा हाच टायमिंग असतो. तर म्हटलं ठीक आहे, मग 12 साडेबारा वाजेपर्यंत या. मग ते आलेले होते. मग त्यांनी 1-2 घास खाल्ले ना की मग सगळ्यांनाच मी जेवायला वाढलेलं होतं, कारण नाश्ता सकाळी केला नव्हता कोणीच, सगळ्यांनी चहा बिस्किट खाल्लेलं होतं, त्यामुळं पटपट पटपट सगळ्यांना मी ताटं केलेली होती. आता अजून एक ताईंना तुम्हाला सांगते, आता ही जी ताटं आहेत ना, तर बघा ती 6 खणाची ताटं आहेत चौकोनी. तर अशी माझ्याकडे पैसे साठवून राहिलेले होते बघा, 1400-1300 रुपये मी साठवलेले होते, मला काहीतरी घ्यायचं होतं त्यामुळं. आणि बाजारात गेल्यानंतर ना मला अचानक आठवलं की मला म्हणजे नाही का गोल ताटामध्ये आपण एक 4-5 वाट्या वाढतो आणि मग सगळे पदार्थ वाढतो, तर ते भांडे ना घासायला वाट्या भरपूर पडतात, तर त्यामुळं ना असे 5 खणाचे ताटं जे आहेत चौकोनी ते तुम्ही घ्या, त्यामध्ये इतकं छान व्यवस्थित जेवायला वाढता येतं. एका खणामध्ये भात, एका खणामध्ये भाज्या, एका खणामध्ये खीर, वरण, चपाती असं सगळं व्यवस्थित वाढता येतं. जर तुम्ही एखाद्या दिवशी जास्त पदार्थ केलेले आहेत, पंचपक्वान्न केलेलं आहे, तर पंचपक्वान्न वाढण्यासाठी जे हे ताट आहे ना ते एकदम परफेक्ट आहे. तर मला ना 100 रुपयाला का 120, 110 रुपयाला मला वाटतं हे ताट मला एक ताट मिळालेलं होतं. तर बघा हे अशा पद्धतीची ना ताटं आहेत चौकोनी. तर त्यामध्ये शेजारी भात वाढलेला आहे, सगळं अगदी व्यवस्थित बसतं. पापड कुरवडी वगैरे असेल तर बघा समोरच तुम्हाला दिसत असेल ते ताट. तर बाबा जेवल्यानंतर म्हणजे जे आहेत त्यांना सांगितलेलं आहे जेवायला, तर त्यांनी एक दोन घास जेवल्यानंतर मग घरातल्यासुद्धा माणसांना मी जेवायला बसवलेलं होतं. तर असं सगळं म्हणजे जो सर्वपित्री अमावस्येचा जो काही कार्यक्रम आहे ना तो असा अगदी व्यवस्थित बघा पार पडलेला आहे. आणि सगळे जे घरातली मंडळी आहेत आणि आलेले जे बाबा आहेत तर ते सुद्धा पोटभर जेवलेले आहेत. मी मात्र जेवायची थांबलेले होते, कारण मग सगळ्यांना वाढावं लागतं आणि आपण जेवायला बसलं की ह्याने म्हणायचं मग भाजी दे, त्यानं म्हणायचं भात दे, चपाती दे, मग असं वाढता वाढता ना आपलंच जेवण पोटभर होत नाही. त्याच्यासाठी मग म्हटलं सगळ्यांनी जेवून घेऊ देत आणि मग मी जेवते. तर सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि थोड्याच वेळात ना काय होतं जेवणं वगैरे आटपतात. आणि मग आमचं घरातल्यांचं म्हणजे मुलांचं आणि मुलांच्या पप्पांचं माझं आता दसरा जवळ आलेला आहे आणि दिवाळी काही लांब नाही राहिली ताईंनो. तर दिवाळीचं सगळं आमचं चालू होतं डिस्कस करणं की कुठं जायचं सुट्टीला. तर मला जायचं होतं माहेरी आणि मुलांना जायचं आहे बाहेर फिरायला. तर यावर सगळं डिस्कशन चालू होतं. तर तुम्ही पुढे पाहाच की कसं काय होतं आहे माझं. नेहमी ना माझ्यावरच मला असं वाटतं की अन्याय होतो घरामध्ये. मला कुठं जायचं म्हटलं की माझ्या बाजूने कमी मतं पडतात, म्हणून ह्यावेळेस ना मी टॉस करायचं ठरवलेलं आहे. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा आणि मग कळेलच तुम्हाला की जो टॉस आहे तो कुणाच्या बाजूने पडतोय आणि कसा पडतोय. इथे आयुषला मी जरा ओरडा देत होते. सकाळपासून ना क्रिकेट खेळायला गेलेला आहे, आज सुट्टी होती त्यामुळं. मग मी काय म्हणते, ऐक इथं बस, तुला ह्या दिवाळीच्या सुट्टीला जळगावला जायचंय की पप्पावर फिरायला जायचंय?
खेकडे चावलं. पप्पा बर फिराय.
तुला
मला सहलीला.
सहलीला जायचं,
सहलीला.
जळगावला पण नाही यायचं आणि आमच्या बरोबर फिरायला पण नाही यायचं.
मी दोन्हीकडे पण येणार आणि सहलीला पण जाणार.
मग सहलीला जाच की तू, तुला कोण नको म्हणतंय.
मम्मी, तू आमचं घर सोडून जाशील ना घरी सोडून?
हा, मला 5000 रुपये दे.
घर सोडून आता आपण वर्षभर इथंच असतो, रोज शाळेचे डबे असतात, काम असतं रोजचं, मग थोडंसं बाहेर फिरायला जायला नको का?
पाहिजे पाहिजे पाहिजे.
पाहिजे ना.
टॉस करा टॉस.
मग तू
मग हरण्या बंदरला चाललोय ना.
हा, पण हन्ने बंदरला झालाय.
तुम्ही का बसा हरण्या बंदरला नाही, ऐक सगळे की नाही, ऐक तर तू ऐक
नाही नाही, म्हणून दे म्हणून दे. फायनली आज हम जा रहे हैं हन्या बंदर.
<laughs> ऐक पिल्लू ऐक, सगळे की नाही तुझे जे फ्रेंड्स आहेत ना सगळे, ते आजीच्या गावाला मामाच्या गावाला जातात.
मग मामाच्या गावाला.
मग तू काय हरण्या बंदरला जाणार आहेस का खेळायला तिथं?
हाँ.
आपण पण जायचं ना आजीकडं. आपण किती वर्ष झालं गेलो नाही आपण जळगावला. मग मला पण आठवण येते ना, माझ्या काकाची आठवण येते, अनिल बाबांची येते ना.
अरे अनिल बाबांना फोन करून सांगतो, मम्मी बरी थांब.
मग मी जाऊ का? मग तुम्ही जाल का?
हा.
मग कॅन्सल. मम्मी नाही आली की कॅन्सल हरण्या बंदर.
ठीक आहे, हन्या बंदर मध्ये चल. चार जण, एक दोन तीन चार.
कळलं का त्यांना या हरण्या बंदरला?
चार जणच चला.
मग मी येऊ का? मी नको जाऊ का अनिल बाबांकडं?
हा.
कपाटाचं तू दार उघडं ठेवलंयस.
कर बंद देवा.
हे त्या कॅन्सलच.
देवा बंद करते दार.
ठीक आहे, ठीक आहे.
एक तर व्यवस्थित लावलं पण नाहीये, ते सगळा पसारा दाखवताय. किती आवरायचं.
हॅलो.
हॅलो काय? चल आता हे बघ.
आज हम जा रहे हैं हन्या बंधन.
फायनली. ऐक, खाली बस. तुझं खा.
मी आंघोळ नाही करत, मी रॉबट आहे, रॉबट.
थांब, तुझं हरण्या बंदरचं थांबव. हे बघ, आता आपण टॉस करूया. काय मला जायचंय.
हा.
तुमची मतं 3 जणांची आहेत, ती एक सारखी आहेत आणि मी एकटीच आहे.
काटा हे बघ, घोडा पडला तर सहलीला जायचं जाणार मी.
ऐका आता, हे का नाही काटा जो आहे ना, तो काटा तो तुमचा, हा, आणि छापा माझा.
हरण्या बंदर.
हे सत्यमेव जयते ना, ते माझं.
ओके.
हा, ते जर पडलं, आता बघा नीट लक्षात ठेवा, मी व्हिडिओ चालू आहे, पलटायचं नाही. हा, हा काटा तुमचा आहे आणि छापा माझा आहे. छापा पडला तर मी जळगावलाच जाणार. काय काटा पडला की मग तुमच्या बरोबर येणार. आता मी टॉस करते.
हा, चल आता ना पैसे पैसे
हा,
सरक, खाली
थांब थांब, हे
टाक खाली.
पडला पाहिजे.
बघा, खालीच पडणार.
हा.
हे बघ आपण
घोडा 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 पडला.
अरे छापा पडला होता, छापा पडला होता.
माझे पैसे.
तुम्ही व्हिडिओ बंद केला.
नाही, मी टाकतो परत. आणि परत छापा पडला तर चिटिंग आहे.
तुम्ही
तू काहीतरी लावलेस, थांब जरा.
मी नाही लावलं. असं नसतं, असं नाही, तुम्ही खोट.
नाही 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 नाही.
अरे लाग बरं नाही,
येस,
हा हा, छापा का
बरं ठीक आहे. कुठं जायचंय? हा
हन्या
काटा?
आता बघा,
बंडल.
हा, नाही नाही, आता फायनल फायनल आता
नाही नाही बाबा, नाही बाबा, मी पाडला होता, मला माहित,
फायनल मी करतो
फायनल.
मी
फायनल.
नाही, तू पण नाही, मी पण नाही.
प्रामाणिक होते.
छापन काटा.
बर चला, नाही नाही, देवाला टाकू द्या,
हा, आयुष. नाही,
नाही नाही
देवाला
आयुष.
नाही नाही.
देवाला देवाला देवाला.
बरं आयुष, थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
हा थांबा बाबू, नीट टाकायचा, थांब.
असं नाही, वरती टाकायचं, वर.
हा असं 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 फिरवायचं, असं असं फिरवायचं.
हा, असं टाकायचं. चल. हा हा, टाक.
बरं कसा पण टाक, हा पण टाक. हा
हा टाक.
काटा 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 काटा.
छापा छापा आला, छापा आला होता, छापा आला होता, छापा आला होता, छापा छापा आला होता, दोनदा छापा आला होता, दोनदा छापा आला होता.
नाही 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 नाही, काटा काटा. हा, बघ बरं, टाक बरं. बघ काय आले.
अरे तिसऱ्यांदा छापा आला, तिसऱ्यांदा छापा आला होता, तिसऱ्यांदा.
काटा काटा.
नाही बाबा, नाही नाही
चल चल.
नाही, ते पोरगाला नाही.
बाबू, देवा, हे बघ, हे बघ, ए, एकदाच काटा आलाय, चल.
मला छापाला.
एकदाच नाही मला तर धरलं का आठवत येते.
नाही रे, असं मला नाही पटलं ते. 10 वेळा कुठं टॉस टॉस तू का टॉस, एकदाच टॉस असतो.
चल चल, नाही नाही.
हो तिकडं, मी बघते मी काय करायचं ते. काय छापा पडला होता?
हो.
3 वेळा छापा पडला होता की नाही?
हा.
सत्यमेव जयते 3 वेळा पडलं की नाही? एकदाच काटा पडला की नाही? आपण 3 वेळा केलं तरी. हा, मग जळगावला जावं लागणार आपल्याला.
नको.
जेवण झाल्यानंतर काहीसा बघा असा गोंधळ चाललेला होता घरामध्ये. तर त्यानंतर बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे. भांडे मी तसेच ठेवलेले होते आणि हा सगळा गोंधळ चालू झालेला होता. मुलांना लहानपण म्हणजे मी जास्त माहेरी गेलीच नाही आहे, त्यामुळं तिकडची मज्जा किंवा तिकडचं काहीच आठवत नाही. आणि इकडं दादांचं चाललेलं होतं की तू माहेरी जाऊ नको, आपण कुठंतरी ट्रिप काढूया, कोकणात वगैरे जाऊया. तर तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा की मी माहेरी जायला पाहिजे की कोकणात जायला पाहिजे. इथं तुमच्या मतांचा आदर केला जाईल आणि जास्त मतं कुठं पडतील, कोकणात कोकण ट्रिप बघायला आवडेल तुम्हाला की मी माझं माहेर बघायला आवडेल, नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. तर बघा आता हे सगळं आटपून झाल्यानंतर हा गोंधळ लगेचच लादी वगैरे पुसून घेतलेली होती संध्याकाळी आणि सिरियल नेहमीप्रमाणे आजी बाबा बघत होते. आता घरामध्ये ना इकडं इतका पसारा होता ना ताईंनो, सकाळपासून स्वयंपाक भरपूर झालेला होता, त्यामुळे ना भांडी घासायला वेळ नव्हता. तर सगळी छोटी छोटी भांडी ना गोळा करून एका टोपलीमध्ये मी धुवून स्वच्छ घेते आणि मग त्यानंतरच विम लिक्विड टाकते. आणि मोठी जी भांडी आहेत ना ती एका बाजूला, छोटी छोटी भांडी एका बाजूला. म्हणजे भांडी ना कितीही जास्त असली तरी पसारा म्हणजे कमीसुद्धा दिसतो आणि भांडी पटकन उरकतात. एक भांड्यांचा जो व्हिडिओ आहे ना आपला तो भरपूर व्हायरल झालेला आहे, त्यामध्ये काही जणांना पटलं, काही जणांना नाही पटलं, बऱ्याच जणांची चांगल्या वाईट कमेंट आलेला. पण माझं तसं काही नसतं, तुम्हाला वाईट वाटत असेल, काही खटकत असेल तर तुम्ही मला हक्काने सांगा. तर चला आता आजच्या व्हिडिओचा ना इथंच शेवट करते. आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पूर्ण जर पाहिला असेल तर मनापासून thank you आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.